हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आता नुकतंच अमेरिकेनं तिथे इलिगली राहणारे बरेच भारतीयांना भारतात पाठवलं. तीन विमानं आली ऑलरेडी. ते बघितलं का, ते कोण जास्त होतं? पंजाबी, गुजराती आणि हरियाणातले लोक. साऊथ इंडियामधले लोक नियरली नव्हतेच कोणी. ह्याला कारण काय? साऊथ इंडियन लोक तिथे जात नाही असं आहे का? अहो, आज तुम्ही अमेरिकात बघितला तर seventy percent H I B visa, म्हणजे कामाला तिथे जातात त्या लोकांना देतात तो विसा, तो सत्तर टक्के साऊथ इंडियन लोकांकडे आहे. अहो, महाराष्ट्रातल्या लोकांचा बघितलं तर तिथे दुसरं कोकण आहे उभं, सॉफ्टवेअर कामाला गेलेले सिलिकॉन व्हॅलीत, तिथे सगळे गोखले आहेत, शिंदे आहेत आणि कोण सगळे आहेत. हां, बापट आहेत, गोरे आहेत, काळे आहेत, सगळे ए टू झेड. आणि इवन कर्नाटकातली लोकही भरपूर आहेत. आपले नेबरिंग स्टेट्स, तेलंगणा असेल, हैदराबाद असेल, ही लोकं पण भरपूर आहेत. अगदी सी ई ओ पोस्टपर्यंत आहेत, अगदी टॉप मोस्ट पोस्टपर्यंत आहेत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, साऊथ इंडियन लोक व्यवस्थित शिकून सावरून लीगली तिथला विसा घेऊन लीगली जातात. पण नॉर्थमधले एस्पेशली पंजाबी, हरियाणा, गुजराती हे लोक का असं फेक रीतीनं जातात? मेनली तिथे एक स्टेटस सिम्बल आहे. कोणी तुमचा अमेरिकेत कामाला आहे म्हटलं की एकदम तुम्हाला हायफाय असं समजलं जाते. त्याच्याशिवाय लग्न कार्यात सुद्धा तुम्ही फॉरेनला आहात म्हणजे तुम्हाला जास्त तिथे आदरातिथ्य म्हणा, सगळं कन्सिडर तुम्हाला आधी केलं जाते.
हे मेन रिझन आहे. आणि तिथे दलाल पण खूप आहेत, एजंट्स. का जाणारे लोक आहेत म्हणून एजंट्स आहेत, त्यामुळे त्यांचं हाय डिपोर्टेशन्स आहे. आणि ते काय करतात, तिथे गेल्यावर नंतर तिथलं एसिलम मागतात, आम्हाला राजकीय दृष्ट्या म्हणा किंवा पॉलिटिकली म्हणा किंवा रिलिजियसली इंडियात आम्ही राहू शकत नाही आहे, म्हणून आम्हाला इथे तुम्ही रेफ्युजी व्हिसा द्यावा म्हणून मागतात. आणि त्यामुळे ते हे सगळे अनसेफ मार्ग शोधतात. ऑन the contrary south इंडियामध्ये ते लोक लीगल मार्ग शोधतात आणि लीगली जातात. ह्याला कारण काय आहे? ह्याचं मेन रिझन आहे एज्युकेशन आहे, अवेअरनेस आहे, नॉलेज आहे, कसं विसा मिळतो वगैरे सगळं. हे सगळ्यामुळे ते लोक काय करतात, आता नॉर्थ इंडियामधला आपण बघतो कोण फॉर्टी फाईव्ह लॅक्स दिले म्हणतो, कोण पन्नास लाख दिले म्हणतो ते एजंट लोकांना, डंकी लोकांना, आणि ते डंकी मार्गांना जातात. हेच साऊथ इंडियन मुलं काय म्हणतील, तेवढे पैसे ना मी स्टुडंट विसा घेतो, तिथे जातो, शिकतो आणि नंतर मी तर लीगल करून घेऊन जातो. कित्येक मुलं यू एसचं मिळालं नाही ते कॅनडाला जातात शिकायला, तिथे तुम्हाला माहीत आहे स्टडी विसा इझिली मिळतो, तिथे शिकतात आणि नंतर ते यू एसला जातात. म्हणजे ते लीगल मेथड्स वापरतात. आणि साऊथ इंडियामध्ये तुम्हाला माहीत आहे कोणी डंकी रूट वगैरे वापरून गेलेला कोणीच दिसणार नाही. ते असले अनसेफ वेस बिलकुल यूज करणार नाहीत. आणि हे मेन कशामुळे होते? हे मेन मला वाटते शिक्षणामुळे होते. त्यामुळे ते वेल इन्फॉर्म्ड आहेत व्हिसा रूल्स वगैरे. नो डाऊट ते स्टेपिंग स्टोन म्हणून वापरत असतील कॅनडाला जायला किंवा आणि कुठे. आणि पैसे म्हणाला तरी नॉर्थ इंडियन्स पण पैसे खर्च करतातच की, एवढ्या लाख देऊन ते डंकी रूटनं जातात. हेच साऊथ इंडियन लोकांना ते म्हणतील आम्ही नको, आम्ही तिथे जातो, शिकतो आणि मग आम्ही तर लीगल करून घेऊन जातो. त्यामुळे साऊथमधले नियरली कोणी फेक एसिलमला विचारत नाहीत. ते जातात, शिक्षण घेतात आणि पुढे जातात. म्हणजे हे नॉर्थमधले लोक असं करत नाहीत. त्याला त्यांचं आजूबाजूचं हे पण कारण आहे. एक म्हणजे त्यांचे समाजात फॉरेनमध्ये कोणतरी आहे म्हणजे प्रतिष्ठा आहे. साऊथमध्ये तेवढं कोणी विचार करत नाही. आज तर कंडिशन अशी आहे कर्नाटकमध्ये फॉरेन कंट्रीजमध्ये असलेल्या मुलांना मुलगी मिळत नाही. आणि हल्ली काय झाले, आपल्याकडे सुद्धा नियरली तेवढेच पगार वगैरे मिळू शकते हे पण कळायला लागलेलं आहे. त्यामुळे लोकांचा तेवढ्या बाई हुकर क्रुक जाऊया हा विचार नाही. मला वाटते नॉर्थमध्ये सुद्धा हे बदल होतील. हे बदल व्हायला आधी शिक्षणाची क्रांती व्हायला पाहिजे. प्रत्येकाला शिक्षण मिळायला पाहिजे. शिक्षण मिळालं की नाही हे सोपं जाईल. आज आता असं नाही साऊथ इंडियन नाही जातात बाबा अमेरिकेला, आहेत भरपूर लोक आहेत तिथे. मी म्हटलं ना सिलिकॉन व्हॅलीत तरी दुसरं कोकणाचे आहे तिथे, त्याच्याशिवाय कर्नाटकचे लोक चिक्कार आहेत, तेलंगणाचे लोक आहेत, चेन्नईचे आहेत, सगळीकडे इवन हाई पोस्टला सुद्धा आहेत. पण त्यांना काहीही भीती नाही का, ते लिगली गेलेले आहेत आणि कितीतरी लोक तिथलेच सिटीजन्ससुद्धा झालेले आहेत का, म्हणजे लिगली गेलेले आहेत, त्यांना काही कशाची भीती नाही आहे. आणि हे नॉर्थमध्ये लोक असे डंकी रूटनं वगैरे जाणारे लोक कितीतरी त्यांचं शिक्षण खूप कमी आहे. ते तिथे मिळेल ती काम करायची त्यांची तयारी असते, तेवढ्यासाठी ते जातात. आणि त्यांचं आणि एक विचार आहे म्हणजे तिथे जायचं, तिथे एखाद्या मुलाला जन्म दिला की मुलाला जन्मापासून तिथलं सिटिझनशिप मिळते, पण आता तो कायदा बदल होणार आहे आणि मग ते मुलाला काही एकट्याला तिथे ठेवू शकत नाही तर तिथलं सिटिझन असलं की मग त्याचे संगोपनासाठी म्हणून हे राहायचं आणि थोडी वर्ष झाली की आपोआप हे पण ह्याच्यासाठी आहे. ह्याच्यापेक्षाही मला अतिशय एका गोष्टीचं वाईट वाटलं म्हणजे मी बातम्यात वाचलं, आता दोन महिने ना तिथे जन्मलेले मुलाला म्हणजे आई किंवा वडील तिथले नागरिक नसले की त्यांना तिथे जन्मला म्हणून सिटिझनशिप मिळणार नाही, हा ट्रम्प साहेबांनी कायदा काढला. म्हणजे आतापर्यंत कसं आई वडिलांचं सिटिझनशिप तिथलं नसलं तरी तो मूल तिथे जन्मला की त्याला बाय बर्थ सिटिझनशिप मिळत होतं, पण ह्याच्या पुढे तसं होणार नाही. म्हणताना कितीतरी लोकांनी दवाखान्यात जाऊन प्री मॅच्युअर बेबींना जन्म दिला. म्हणजे बघा की हो कुठेपर्यंत हे पातळी आपली मी काय म्हणेन खाली गेलेली आहे म्हणेन मी. त्यामुळे हे एवढं वेड आहे का नाही, हे नॉर्थमध्ये आहे तेवढं southमध्ये नाही. शक्य झालं ते शिकतील, व्यवस्थितपणे जातील, पण काही करून तिथे जाऊन मला ड्रायव्हिंग करायचं आहे किंवा तिथे जाऊन बागेत काम करायचं आहे किंवा दुकानात काम करायचं आहे, हे दृष्टिकोनानं southमधला कोणी फॉरेनला जाणार नाही. ह्याला मेन कारण म्हणजे एज्युकेशन आणि अवेअरनेस आणि knowledge about visa and everything. त्यामुळे नॉर्थमध्ये सुद्धा एज्युकेशन जरा वाढलं की मला वाटते लोक एवढ्याले लाख ते डंकी रूटला देऊन, ते डंकी रूट काही सोपं आहे का हो? कितीतरी लोक जाताना मरतात म्हणे, कितीतरी मुलींवर बलात्कार होतात, रेप होतात, आणि हे सगळं सोसून सुद्धा ते लोक जायला तयार असतात म्हणजे बघा. त्यामुळे शिक्षण वाढलं की मला वाटते ते लोक पण जाणार नाही, ते लोक पण भरपूर शिकतील आणि पुढे जातील तिथे किंवा शिक्षणासाठी जातील आणि नंतर तिथे राहायचं स्वप्न बघतील. अच्छा, आपल्याला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं, सांगायचं असलं की नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Have a good day.